पावसाळा तोंडावर आल्यामुळे मुंबई महापालिकेनं जुन्या आणि जीर्ण झालेल्या इमारतींचा सर्व्हे केला. त्यातून 134 इमारती अति धोकादायक आढळून आल्या. त्या सर्वाधिक इमारती या पश्चिम उपनगरातल्या आहेत. त्यांना स्थलांतरित होण्यासाठी नोटीसाही बजावण्यात आल्या. डोनाल्ड ट्रम्प यांच्या हस्तक्षेपामुळे हानी टळली, त्यांच्यामुळेच दक्षिण आशियातलं युद्ध टळलं. पाकचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांच्या कबुलीनं नव्या वादाला तोंड. महायुती सरकारला 6 महिने पूर्ण, मात्र मंत्रिमंडळातील 5 मंत्र्यांना अद्याप खासगी सचिव मिळेनात. खासगी सचिव न मिळाल्यामुळे मंत्री आणि अधिकारी नाराज असल्याची चर्चा. नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या जनता दरबाराला सुरुवात. जनता दरबारासाठी स्थानिक नागपुरांच्या रांगा. मिठी नदीतला गाळ काढण्याचं काम निम्म झालंय. काम धीम्या गतीनं सुरू असल्यानं बघायला मिळतंय. त्यामुळे स्वच्छतेकडे पालिकेचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांकडून होतोय. कोयना प्रकल्पात 15 मार्च ते 14 मे या 2 महिन्यात रेकॉर्ड ब्रेक अशी तब्बल 692.68 दशलक्ष युनिट वीज निर्मिती. कोयनेतील पाणी पूर्व परिस्थितीला कारणीभूत ठरू नये म्हणून धरणातील शक्य तेवढं पाणी वीज निर्मितीसाठी वापरण्याचं नियोजन. सरसंघचालक मोहन भागवत उद्यापासून 3 दिवसांच्या नाशिक दौऱ्यावर. कार्यकर्ता विकास वर्ग प्रशिक्षण कार्यक्रमात मोहन भागवत करणार मार्गदर्शन. पिंपरी चिंचवडमधील 29 अनधिकृत बंगल्यांवर कारवाई. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर पाडकामाला झाली सुरुवात. केदारनाथमध्ये हेलिकॉप्टर क्रॅश झाल्यानं मोठी दुर्घटना. सुदैवानं हेलिकॉप्टरमधील सर्व प्रवासी सुरक्षित असल्याची माहिती. अफगाणिस्तानमध्ये काबूल नदीवरील शहातून धरण बांधण्यासाठी सहकार्य केलं. ते पूर्ण झाल्यास तिथून पाकिस्तानला होणारा जलपुरवठा कमी होण्याची शक्यता.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.